सोलापूर शहर हरित आणि सुंदर दिसण्यासाठी हरित आच्छादनं तयार करण्यात लोकसहभाग असणं गरजेचं, असं मत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केलं.
सोलापूर शहर परिसरात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून तेहतीस टक्के हरित क्षेत्र निर्मिती करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील उद्योजक, पर्यावरणप्रेमी संस्था आणि नागरिक यांच्या समवेत सोमवारी इंद्रभुवन इमारतीमधील आयुक्त कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त पर्यावरण विभाग शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, धवल शहा, यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, अंबादास बिंगी, पंकज चिंदरकर, नरेंद्र गायकवाड, अनिल जोशी, डॉक्टर मनोज देवकर, नारायण पाटील, बँक ऑफ बडोदाचे अमित चौधरी, पवन देसाई, अभिषेक बदलापुरे, विजय जाधव, भारत पाटील यांच्यासह सामाजिक संघटना, वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी, उद्योजक उपस्थित होते. प्रारंभी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी हरित सोलापूर चर्चासत्राच्या आयोजनाची सविस्तर माहिती दिली. यावेळी बोलताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की शहर हरित आणि सुंदर दिसण्यासाठी हरित आच्छादने तयार करण्यासाठी लोकसहभाग असणं गरजेचं आहे.